मी माझ्या अल्पसंख्याक समाजाला पण सांगतोय, राज्यात जेवढ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये मिळणार आहे त्याच्यातल्या 10% जागा मी मायनॉरिटीला देण्याचं काम करणार आहे. तशा प्रकारचा निर्णय मी घेतला. मी सर्व जाती धर्माला मानणारा शिवशाहू फुले आंबेडकरांचा एक समर्थक आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजित पवार यांची आज मराठवाड्यातील बीड जिल्ह्यामध्ये रॅली होती. अजित पवार यांची जनसन्मान यात्रा ही मराठवाड्यात आलेली आहे आणि बीड जिल्ह्यातील माजलगाव येथे त्यांची आज जनसन्मान यात्रेची सभा झाली आणि या सभेमध्ये अजित पवारांनी एक महत्त्वाची घोषणा केलेली आहे. अजित पवारांनी आज त्यांच्या जाहीर सभेत सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा सर्व समाजांना सोबत घेऊन जाणारा पक्ष आहे, सर्व समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी काम करणारा पक्ष आहे. समाजातील शेवटच्या घटकालाही न्याय देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष करेल आणि हे सांगत असतानाच अजित पवार यांनी अल्पसंख्याक समाजाला आम्ही 10% जागा देणार असल्याचं सांगितलेलं आहे.
राज्यात जेवढ्या जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीमध्ये मिळणार आहे त्याच्यातल्या 10% जागा मी मायनॉरिटीला देण्याचं काम करणार आहे. तशा प्रकारचा निर्णय मी घेतला.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला ज्या काही जागा मिळणार आहेत, अजून या तिन्ही पक्षांची जागा वाटपाची चर्चा सुरू आहे आणि या जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला जेवढ्या जागा मिळणार आहेत त्यातील 10% जागा या अल्पसंख्याक समाजाला, मायनॉरिटी समाजाला देणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलेलं आहे. अजित पवार यांच्या या वक्तव्याचे वेगवेगळे अर्थ आता काढले जात आहेत. भारतीय जनता पक्षाचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच एका कार्यक्रमामध्ये म्हटलेलं आहे की महाविकास आघाडीकडून महाराष्ट्रामध्ये वोट जिहाद करण्यात आलेला आहे आणि यावरून भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय राऊत हे एकमेकांवरती आरोप प्रत्यारोप करताना आपण कालपासून पाहतोय. आणि अशातच महायुतीचेच प्रमुख घटक पक्ष असलेले अजित पवार यांनी अल्पसंख्याक समाजाला 10% उमेदवारी देणार असल्याचं म्हटल्यानं या सगळ्या गोष्टीकडे एका वेगळ्या नजरेनं पाहिलं जात आहे. एक वेगळी चर्चा सध्या महाराष्ट्रात सुरू झाली आहे. अजित पवार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आहेत. अजित पवार यांची राष्ट्रवादी ही पुरोगामी पक्ष म्हणून पाहिलं जातं राष्ट्रवादी काँग्रेसकडे आणि त्यामुळेच आता त्यांनी केलेल्या घोषणेचं ते कशा पद्धतीनं अंमलबजावणी करतात हे देखील पाहावं लागणार आहे. गेल्या काही वर्षांपासून अल्पसंख्याक समाजाला पुरेसं प्रतिनिधित्व मिळत नाही अशी त्यांची तक्रार राहिलेली आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने संपूर्ण देशभरातून फक्त एक मुस्लिम उमेदवार दिलेला होता आणि त्यांचा सहकारी पक्ष असलेल्या जनता दल युनायटेड म्हणजेच नितीश कुमार यांच्या पक्षानेही एका मुस्लिम उमेदवाराला तिकीट दिलेलं होतं. तर दुसरीकडे इंडिया आघाडीमध्ये देखील फारसं मुस्लिमांना प्रतिनिधित्व दिल्याचं, अल्पसंख्याक समाजाला प्रतिनिधित्व दिल्याचं दिसून आलेलं नव्हतं. या संपूर्ण निवडणुकीमध्ये, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 78 उमेदवार फक्त अल्पसंख्याक समाजाचे देण्यात आलेले होते. तर 2019च्या निवडणुकीमध्ये जवळपास 115 उमेदवार हे अल्पसंख्याक समाजातून देण्यात आलेले होते. आणि आता जेव्हा महाविकास आघाडीचा महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला चांगलं प्रतिनिधित्व मिळालंय, जवळपास 30-31 खासदार त्यांचे निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे ते यंदा अल्पसंख्याक समाजाला चांगल्या पद्धतीचं प्रतिनिधित्व, मोठ्या प्रमाणात प्रतिनिधित्व देतील असं दिसून येत आहे. आणि अल्पसंख्याक समाजाने देखील 25% जागा आम्हाला दिल्या पाहिजे अशी मागणी केल्याचंही आपल्याला समोर येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ही महायुतीमध्ये आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस हा महायुतीचा घटक पक्ष आहे आणि महायुतीचं जे काही राजकारण आहे ते हिंदुत्ववादी राजकारण आहे. त्यामध्ये शिवसेना शिंदे गट असेल किंवा भारतीय जनता पक्ष असेल यांचं राजकारण हे हिंदुत्ववादी आहे आणि त्यामुळे या हिंदुत्ववादी राजकारणामध्ये ajit pawar यांची 10% उमेदवारी देण्याची घोषणा मान्य होईल का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. ajit pawar यांच्या या घोषणेकडे आता अमित शहा देखील मुंबईमध्ये आलेले आहेत. अमित शहांसोबत आता जागा वाटपाची पुढची चर्चा देखील होणार आहे आणि त्यावेळेस भारतीय जनता पक्षाकडून ajit pawar यांच्या या घोषणेला आडकाठी घातली जाते का, त्यांना विरोध केला जातोय का, हे देखील पाहावं लागणार आहे. ajit pawar यांनी जी काही घोषणा केलेली आहे तो त्यांचा पुरोगामी पक्ष म्हणून केलेली आहे. त्यांचा जो काही मतदार आहे तो सर्व धर्मांचा आहे आणि त्यांनी म्हटलेलं आहे की मी शिव फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा पाईक आहे आणि त्याच पद्धतीनं माझं पुढचं राजकारण देखील असणार असल्याचं त्यांनी माजलगावच्या जनसन्मान यात्रेमध्ये म्हटलेलं आहे. त्यामुळे ajit pawar यांच्या या घोषणेकडे आता महायुतीतील नेते कसा प्रतिक्रिया देतात, कसा प्रतिसाद देतात हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. अशाच ताज्या घटना आणि बातम्यांसाठी mymahanagar.com ला व्हिजिट करा. त्यासोबतच my mahanagar live या आमच्या यूट्यूब चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्कीच करा.